नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त म्हणजे. तर मित्रांनो, काल कृष्णाचा बर्थडे होता. कसा तरी छोटा मोठा बर्थडे सेलिब्रेट केला. सर्वांनी खूप साऱ्या विश केल्या कृष्णांना. तर मी प्रत्येकाला रिप्लाय देऊ शकलो नाही. तर आत्ताच मी या व्हिडिओमध्ये सर्वांना धन्यवाद म्हणतो मनापासून. तर दुर्गा आजारी असल्यामुळे काही जास्त एन्जॉय केला नाही आम्ही. तर आत्ता दुर्गा आहे हॉस्पिटलमध्ये आणि आज काल गेलो नव्हतो मी हॉस्पिटलला, कारण काल दिवसभर कामातच होतो आणि बर्थडे पण होता आणि दुसरे कामं पण आटपत होतो. तर आज चाललोय मी दुर्गाला बघण्यासाठी. इकडे बघा, पूजा आवरते आणि पिहू पण आवरते. आम्ही सर्वजण जाणार आहे दुर्गाला बघायला. तर दुर्गाला सोडणार आहेत वाटतं आज का उद्या सोडणार आहेत बहुतेक. मी आता वहिनींना फोन करायला सांगितलं होता पूजाला. कधी सोडणार आहे म्हणले?
काय माहित, काय म्हणलं ती आणखीन सलाईनच्या बाटल्या सांगितलं, आणखीन 2 दिवस काय सोडणार नाही.
2 दिवस अजून?
3 बाटल्या सांगितलं, 12 तास म्हणजे अख्खा दिवस जाईल एक बाटली संपायला.
अयो. आजच्या गावात. चला बघू कंडिशन कशी आहे बघू जाऊन.
3 बाटल्या आणल्या.
दाजी पण आहेत, ताई पण गेले, तर ताई पण गेली हॉस्पिटल पुढं. तर आता दाजी, मी, पूजा सगळेजण जातो हॉस्पिटलला. बघूया कशी कंडिशन आहे. पिहू, आपल्या दुर्गा माऊला बघायला जायचं ना?
चला.
चला आता मित्रांनो, बघा आता गाडीमध्ये सगळेजण चाललो आम्ही. स्वीटी, पूजा, दाजी, शंभू, मी. शंभू नाही, सागर. हे सागर चावी ठेव. तर चला आता डायरेक्ट जाऊ आपण हॉस्पिटलमध्ये. हा चला उतरा. ए गाड्या बघा रे.
राईट गाडीवर पार्किंगला थांबल्या.
आता पण पडती पडती मगाशी पडली खाली अशा हातावर.
नाही नाही, लगेच पाचवा घेर टाकून माघारी.
काय हे काय
अय्यो, बाबूच्या हातामध्ये सुई. बाबूच्या कोण?
अहो सलाईन जात होती नकोच म्हणते, खाटाच्या खालीच पाय घेते,
हो को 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 बा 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 बा. हो हो हो, बाळ आजारी की आपला.
खाटाच्या खालीच पाय घेते, लोंग लोंग खाते.
बर बर.
लोटांगण कसं घेतात तसंच करते आतमध्ये गेलं की.
तिच्या टांगड्या वडा झाल्या, अशी असं चलते ते, अशी चलते.
सोडा की, सोडा खाली, खाली सोडा तिला, टप खाली सोडा तिला.
तरी नीट चलते आता.
टप मासा मासा गुपचूप
लय वाटत
तूप दिल का? तूप तिथे झोप तूप तिथे.
हा दुर्गा आहे. आणि ती स्विमिंग टँक घ्यायची आपल्याला जाताना.
जावा सिस्टरला हुडकतो आणि धावा नाही.
वहिनी, इथं काय झालं पाटीला? काय
मलाच माहित नाही काय झालं.
कपडे बदल की तुझे.
अहो, काय झालंय?
मच्छर चावल्यात का मच्छरला तुम्ही चावलाय?
मामा तुम्ही बटन नव्हते ना दुसरी दाबाय सांगितले काहीतरी
काय वाटेला कसलं झालं?
जाताना.
काळा निळ झालं. बरं आहे ना दुर्गाला?
बरं आहे, पण ते सलाईनच नको म्हणते.
आओ चल चल
लोटांगण घेतल्यानंच करते. खाटावर गेलं की रडते.
तिचा कप कप गेला का?
चल की ये.
गेला थोडस गुरगुर करते.
ही लाव.
नको.
चल एवढे.
काय
5,000 राहू दे मेडिकलला.
कशाला नको, तिच्याकडे दे.
दर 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 नको.
नको भाऊजा, कशाला?
नको, सारखं देतो हे पैसे आणून, काय हे असंच करतोय.
असू दे की मग काय सारखं देतो मग काय.
नको भाऊजा, आहेत की ह्यांच्याकडं.
गेल्या वेळेस दिलं नाही, नको.
दर तुझ्याकडनं तुझ्याकडे दे.
परत मी तिच्याकडे घेतो.
त्याच्याकडे आहेत की भरतात.
हिडो मध्ये नाही म्हणायचं असतं तर.
मग द्या इकडे ज्यूस पिऊन येत.
किती खर्च झाला?
ना, किती वेळ झालं ते 12 तासात सलाईन संपवायची.
काय रिपोर्ट काय आता?
पोरगी तासालाच बाहेर अर्धा अर्धा दिलं ते दिलं डॉक्टरने दिलं.
रिपोर्ट देऊ आपण कधी दिलं ना?
आता संध्याकाळी द्यायची.
एक स्प्रे मारा, स्प्रे मारायचा
हो.
अरे बस की तोंडात.
तोंडात घालतो का तिच्या?
काय आणलंय बघू?
ही आमच्या म्हाताऱ्या आईला असलंच होतं.
काय करायचंय?
ही ह्यात हे डबे, ही
10 साठी आहे तुम्हाला.
हम्म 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 हम्म.
600 रुपयाचे एवढं औषध आहे. ही पंप आहे आणि ही तिच्या.
10 साठी हा ते.
मग हे काय करायचं माहिती आहे का?
हा
हे टोपण काढायचं,
रडते अशी फिरल्या बाहेर.
हा
हे ह्याच्यात इथं घालायचं,
हा हा. आणि वाफ द्यायची तिला.
वापर नाही ते 10
मग
वाप नाही.
लागू नाही म्हणून ते.
आणि ते दमछाटी होती ना.
श्वास द्यायचा का?
आणि हे काय करायचं बाब्या,
हा हा
रडते त्याला पण तिला
हा.
थांब थांब, इकडे इकडे इकडे.
वाटतं वापस देतात काय
आणि खालनं दाबायचं का?
हा, एकदा दाबायचं आणि काढायचं नाही, 30 सेकंद ठेवायचं.
हा.
ह्यातनं पूर्ण तिच्या नाकात जाऊस तर.
तुला नाही द्यायचं, नाही द्यायचं.
प्रियंका तुझ्या तोंडाला लावून बघ,
होय.
हे लावायचं थोड्या
हम्म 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 हम्म
तिला कशाला आता दमच आहे की काय काय वापस होय.
असं करायचं.
हम्म हम्म. आता नको, आता नको.
असं एकदा दोनदा स्प्रे केलं, 30 सेकंद ह्याचं तोंड दाबून ह्याला धरायचं.
हम्म. आणि ते वाफाची एक मशीन आणून टाका घरी, बस मग काय झालं. असं ठेवू नको दुसऱ्या खाटावरती पूजा, इन्फेक्शन होतं पोरींना, तो समजतं का? कशा दुसरे ते त्या सलाईनला हात लावती, तिथं खाली बेड कसला आहे काय कुठं, तिथं बाहेर बसणं नाही तर घरी चल. तर चला मित्रांनो, आता दुर्गाला बघितलं आणि आता आम्ही चाललो आहे शोरूमला, कारण दाजींना गाडी घ्यायची आहे, दाजींच्या भाच्याला गाडी घ्यायची टू व्हीलर. तर चला आपण शोरूमला जाऊ आणि टू व्हीलर बघू. आता आज पण दुर्गाला ठेवायचं हॉस्पिटलमध्ये आणि बहुतेक उद्या डिस्चार्ज देतील असं वाटते, कारण आज काहीतरी कसलं वेगळं सलाईन लावलं त्याला, 12 तास ठेवावं लागतं हॉस्पिटलमध्ये आणि खर्च बराच झाला होतोय. त्यामुळे म्हटलं चला भावड्याला थोडंफार पैसे द्यावं, कारण माझ्याकडे पण नव्हतं जास्त पैसे, जेवढे होते तेवढे मी दिले. 5,000 होते शिल्लक तेवढे दिले, कारण मला येत राहतात इकडून तिकडून पैसे, तर त्याला देऊन टाकले. कारण त्याला पण जास्त YouTubeचा पेमेंट येत नाहीये, त्याला पण मागं खर्च आहे, पोर येतं, संसार, लेकरं बाळ. मग अशा टायमाला थोडेफार पैसे देणं मला असं वाटतं की गरजेचं आहे. हाय का नाही दाजी?
दिलं पाहिजे, एकामेकाला बघितलं पाहिजे तरच कुठल्या गोष्टी होत्यात. तुला अडचण आली तो बघणार, त्याला अडचण आली तू बघायचं, आणि तुम्हाला दोघाला अडचण आली तर मी आहेच.
<laughs> आणि तुम्हाला अडचण आहे तर आम्ही आहे.
हा. मग तसंच असतंय ना.
होंडा TVS 50ला मोटर येते, त्याला 1.5 लिटर पेट्रोल ठेवायला लागते, 1 लिटर 1.5 लिटर.
हम्म. हम्म.
आपल्या गाड्या ठेवायची गरज लागत नाही. संपस्तावर म्हणलं तर तुम्ही 75-80 पर्यंत ह्याला टूप टायर.
हा, ते मग आतमध्ये काय
तर मित्रांनो आता ही गाडी बघितली आम्ही, प्लॅटिना 125 सीसीची, मग
नाही, नाही, 110 सीसी ती आपण पल्सर बघितली.
110 सीसीची प्लॅटिना बघितली आणि पल्सर कोणची 110 सीसीची आणि पल्सर 125 सीसीची आणि प्लॅटिना 110 सीसीची आणि 100 सीसी बघितले.
100.
आता आम्ही चालू HF deluxe बघायला. तर चला मित्रांनो, चला दाजी बसा, कुठं बसा.
चालवायलाच बसू काय?
अरे काय काय भानगड आहे, काय झालंय काय माहिती, मला भुका लागल्यात असं मला वाटतं, त्यामुळे डोकं काय चलना, काय बरं लागलोय मी. दाजी काहीतरी खाऊ गाड्या.
खाऊ की
हा नाहीतर जायचो HF deluxe bye आणि बुलेट घेऊन यायचो, ॲम्ब्युलन्स घेऊन यायचो.
ॲम्ब्युलन्स.
गाडी बघायच्या आधी मित्रांनो आम्ही जरा थोडंसं नाश्ता करायला थांबलोय, कारण पोटामध्ये असं कावळा वरडायला लागलं, तर लय भुका लागल्यात मला.
कावळा नाही, गणित फुकत होत.
माझे गणित हुकत होते मगाशी, कुठं काय चाललंय काय कळना झालंय. आधी थोडंसं खातो काहीतरी, नंतर गाडी बघायला जातो, नंतर हॉस्पिटलला पूजाला घेऊन घरी जातो.
त्याच्यामुळे पोटात दुखतं.
कांदा भजी आत्ता खाऊ, पुरी भाजी.
एक
लाल मध्ये दाखवतो, चला पाठीमागं.
HF deluxe 91. तर आत्ता सध्या आम्ही आलो HF deluxe बघायला हिरोच्या शोरूमला. ही आहे
88,700.
88,700.
ह्याचा कलर चांगला आहे, लेटेस्ट मध्ये आहे.
चला मित्रांनो आता आम्ही गाड्या बिड्या बघून आलो. HF deluxe बघितली, स्प्लेंडर बघितली, प्लॅटिना पण बघितली आणि प्लॅटिना ही दाजीने फायनल केली गाडी. तर आता आम्ही चाललोय हॉस्पिटलला. बराच वेळ झाला बाहेर आहे, 2-3 तास झाला आणि पूजा वैतागून गेली असणार आहे, पिहू पण. तर चला आता हॉस्पिटलमधून आपण यांना घरी घेऊन जाऊ.
घ्या ह्याला पण घरी.
जेव्हा येईल तेव्हा बाहेरच असतंय हॉस्पिटल सोडून, बाहेरच आहे ना, घ्या घरी चला जा.
बाहेरच आहे. सलाईन लावलं.
चला.
सलाईन लावायला ना.
ओके पोरगी तर कुठं फिरते. ए पोरे चल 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 चला, आजारी पडचा, चला घरी जाऊ.
तिला वाईट
ए
रडायला लागले की तीच लावत होतो बाहेर 5च मिनिटं चार
ऐका, सोडा हिला, चला घरी घेऊन.
विचारलं सिस्टरला, म्हणले डॉक्टरांना विचारा आणि घेऊन जावा तासभर घरी बर्थडे करूस तर.
हा कुठं तासभर? तासभर कशाला, घेऊनच चला डायरेक्ट डिस्चार्ज द्या म्हणा.
डायरेक्टच घेऊन जरा काय.
हा
तशी देते तू आणि परत कमी जास्त काय झाल्यावरती लावून दे ना.
मग कशाला, सोडा तिला, सोडा खाली.
पायाला जाते सुईच्या हातावर पडते आणि
सोडा. ए चला घरी.
हा, चला.
तू काय येतं आतमध्ये कुठे या असं बाय? पेशंट, अय पेशंट, पेशंट कुठं कुठं कुठं?
काय का नाही कोणाला.
हो ही कशी बघते? काय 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 चाललंय तुझं?
किती भारी करते ही.
काय हालती फिरती.
काय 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 चाललंय काय तुमच्या दोघींचं बोलणं? काय बोलणं काय चाललंय?
अय अय आपा या इकडे पार्किंगला कशाला डायरेक्ट मेडिकल मध्ये.
आपा का म्हणताय तिला?
ए चला, ए पेशंट
पेशंट
पेशंट पुढं आम्ही मागं
चला.
लय जीव खाल्लाय पेशंटने आज, लय वैताग देतोय.
तात्या, पेशंट तिकडं आणि बाकीचे सगळे इकडं.
काक हॉस्पिटल तुमचं तुम्हाला वैतागला असेल. एक एक आजारी आणि 18 जण घरातले आले त्याला,
मम्मा जायला लागलं.
सगळे मोबाईल घेऊनच वरनं.
ते बघितलं का असं?
चला ए ए पिहू पिहू चल चल घरी जाऊ, चल बाबू घरी.
काय तुम्ही काय फिरायला आला का दवाखान्यात?
घरी जायचंय, घरी जायचंय, घरी चला.
चल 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 ती
ते अंगच टाकून देते, डायरेक्ट अंगच टाकून देते.
तिकडे जायचं म्हणजे ते
चप्पल घालू.
तिकडे जायचं पूर्ण तिला बघ काय कुठं जायचं तिकडे बघ तिकडे.
आम्ही तास पूर्ण कंप्लीट एक तास झालं बघतोय, आता तुम्हीच बघा.
वहिनी वहिनी तिला धरा.
खाली जाऊन खायला खाऊन आलो.
हा, तुम्ही गेल्यापासून बघतोय खाली जाऊन.
चांगलं आपा चाललं होतं का मस्तपैकी. ही पेशंट आहे, पेशंट तिकडे चालले, ही पेशंट आपले बाबा.
पेशंट गेलं खाली.
आता ह्या सगळ्यांना घरी चालवलं बघा मित्रांनो, हे बघा, कारण हॉस्पिटलमध्ये सगळा ह्यांचाच धिंगाणा होता, ह्यांचाच बारक्या पोरांचा कालवान, पूजाचा, सुट्टीचा. घरी आलो बघा मित्रांनो, तिथं आम्हाला टरबूज ज्यूस प्यायचा होता, पण म्हणलं ज्यूस पिण्यापेक्षा टरबूज घेऊ, म्हणजे सगळे खात्याल. कारण ज्यूस कसा कधी कुठला आहे का नाही पुढे
तुझी फोड कुठे आहे?
तुझे फोड ऐ काय उषा वय. हा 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 टारकाला देतो वय त्याला. हा उड्या उड्या
स्कॅन करते, CT scan.
उड्या उड्या
ए पिवड्या काय खाते?
उड्या
लयच गोड आहे, लयच गोड आहे म्हणत होते.
बसले.
सपक लागतंय.
हा, हे कलिंगडा सांगत होते म्हणत होते मला का नाही तेवढं. हा.
खबरला द्या मग.
मी नसती देत.
मला
तर मित्रांनो आज आहे शंभूचा वाढदिवस, तर जास्त काय तयारी नाही, कालच्या सारखाच नॉर्मली साधा केक आणायचा, कापायचा आणि मस्तपैकी ओम शांती करायचा. हे बघा कोणीच नाही आज, आज तर कोणीच नाही. अरे गप नाही यार, आणि वैताग दिला या कृष्णाने.
हा, वरच्या डब्यात पांढरा पण भात, दोन डब्यात कालवण आहे.
आता दुर्गासाठी इकडे डबा दिलाय बघा पूजेनं. काय काय दिलंय का पूजा?
तिला नको म्हणलं तरी दिला ते, मी तुला सांगतो. हे मग काय दिलंय?
काय काय दिलं? डाळ भात, डाळ भात चार जरा पोरीला.
डाळ भात, डाळ भाताने हे होईल का?
डाळ भात दिलाय परत त्याला भाकरी दिल्यात, भाजी दिली या.
भाजी कशी दिली?
तुम्हाला आवडते.
नको म्हणलं, थांबा थांबा भाऊजी म्हणली डबाच घेऊन जावा. मग शेवळ्या भात करून चालवला होता मी.
मग काय बाहेर काय
आई म्हणली राहू दे, शेवयाचा भात दिलाय दोघांपुरता.
हा, मी काय म्हणलं, हो बुकच नाही एक तर शेवळ्या भात आणि म्हणलं कॅन्टीनवर एका काहीतरी आणून खाऊन आम्ही झोपल.
आता म्हणलं लय मोठा भात दिलाय म्हणलं भात खात्यात.
पण काही आता मटणच केलं म्हणलं, माझं पाय निघतंय हो इथं.
<laughs> तुम्हाला जेवायचं म्हणलं तुम्ही गाडीवर बस.
मग म्हणलं मग वाट कसली बघती म्हणलं दाजी म्हणलं आतापर्यंत डबा भरला असता तेव्हा पळाली घरात.
नाही, भाकरी करता करता पळत आली. थांब म्हणलं, थांब म्हणली, भाऊजींना थांबवते आणि डबा देते.
गॅस चालूच आहे आणखीन बी बंद केला नाही.
भाकरी करता करता हो,
बरं चला, ह्याचा बर्थडे
काय बुकच नाही.
उठून आली.
करायचा, वाढव झाला ताटका, थांबणार आहे का जाणार आहे?
नाही मी चाललो. करा बर्थडे हे करा.
ती डबा हँडल मध्ये गुतन नीट.
जाणार, चला.
मी जातो, प्रियंका वाट बघतो एकटीच आहे.
सागर चला.